संगतीत राहिलेलो आहे भामचंद्र डोंगरावर आणि सतत तुकाराम तुकाराम भजन केलेलं आहे आम्ही. मधुसूदन महाराज पाटील यांनी पहिल्याने एक कंपनी आली ती सुरुवातीला डाऊ कंपनी होती ती. ती डाऊ कंपनी अशी होती की भोपाळमध्ये एकदा फक्त पाचच मिनिटं वायू बाहेर आलता, तो लाखोनी लोक तिथं मेले होते. ती कंपनी बंद पाडण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आमचे मधुसूदन महाराज पाटील कोल्हापूरकर यांनी केलेलं आहे. आम्ही सहभागी होतो. साध्या एका वारकऱ्यानं, सदा वारकरी म्हणून होते. सदा वारकरी म्हणजे फक्त अंगावर पोत्याचे कपडे राहतात, एकच अभंग पाठ आहे सुंदर ते ध्यान. त्या वारकऱ्यानं कंपनी फोडली होती बाई एकट्यानं, आणि मधुसूदन महाराज पाटील सुद्धा तिथं होते. ही व्यक्ती भामचंद्र डोंगर वाचावा म्हणून आठ तास त्या महाराजांचाच आहे. तिथं काय फायदा यांना ही हिंडतात, तुम्हाला मी ओळखलंय पाहिल्या पाहिल्या. कारण असं आहे की माणसं जी हिंडतात की आपल्या संतांची भूमी टिकली पाहिजे, जपली पाहिजे. रात्रंदिवस आम्ही त्या ठिकाणी तुकाराम तुकाराम भजन केलंय. तिथं विंचू होते, सर्प होते, वाघ होते, तरस लांडगे होते, पर्णकुटी होती. आम्हाला कधी सुद्धा स्पर्श केला नाही त्या वाघानं. वाघ कीर्तन करून आलो तो वाघ जर त्याने डरकडी फोडली, काय रे राजा म्हणायचं, पर्णकुटीत गेलं का फक्त पाणी त्याला ठेवायचं आणि खाली बसायचं आम्ही. त्याने आम्हाला काही सुद्धा केलं नाही कधी. सिटी एरिया जवळ आल्यामुळं नवीन बाहेरच्या लोकांना कळत नाही, मुला मुलींना सुद्धा कळत नाही. म्हणून ती जागा अपवित्र होता कामा नये. तिथं साधक राहिले पाहिजे, तिथं भजन घडलं पाहिजे, तिथं विद्यार्थी घडले पाहिजेत. याकरता आमच्या मधुसूदन महाराजांचा अट्टहास आहे. म्हणून आपण आपल्यावर परिणाम होत नाही काही. मी का माईक हातात घेतला माहितीये का? भामचंद्राचं महत्व यांना माहितीच नाही. भामचंद्र डोंगरावर ज्या महात्म्यांनी चार चार हजार अभंग, चार हजार ब्याण्णव अभंग पाठ केले, असे महात्मे त्या भामचंद्र डोंगरावर घडले, आजही घडतात. आजही तिथं एक महात्मा आहे विश्वनाथ महाराज म्हणून, त्यांच्या पूर्ण गाथा पाठ आहे. अशा व्यक्ती गाथा पाठ करणारे व्यक्ती तिथं आहेत. जर हा डोंगर जर वाचवला नाही, डोंगर जर वाचवला नाही, जिथं बाळवेशामध्ये तुकोबारायांना तुकोबारायांना दर्शन झालं देवाचं, पांडवकालीन महादेवाचं मंदिर तिथं आहे, साक्ष साक्षात्कारी जी जागा आहे ती जागा जर आज आपली पवित्र जागा जर कोरल्या गेली कोरल्या गेली. माझा एक पंधरा दिवसापूर्वीच पाटलांचा माझा फोन झालाय, म्हणजे महाराज आपल्याला लढावं लागणार आहे. त्यांना काय फायदा आहे? रुपयाचा फायदा आहे का? स्वार्थ आहे का काही? स्वार्थ काहीच नाही, फक्त जगाच्या कल्याणासाठी स्वार्थ आहे. ज्या काळामध्ये आम्ही पर्णकुटीमध्ये होतो, काही धर्मकंटकांना आमची पर्णकुटी पेटून दिली. आम्हाला तलाट्याने पैसे दिले तीन हजार रुपये, म्हणले महाराज याचे कोपी बांधा, कपडे घ्या. मधुसूदन महाराजांना आम्ही होतो, म्हणलं आम्हाला काही सुद्धा नको, याचं मारुतीचं मंदिर बांधू. मारुतीचं मंदिर सुरुवात केली, पूर्ण कळसापर्यंत काम पूर्ण झालं. आणि याच आमच्या मधुसूदन महाराज पाटलांनी करवीर पीठाचे आपल्या भारताला चार गुरु आहेत. किती गुरु आहेत?
चार गुरु.
चार गुरु आहेत. ते शंकराचार्य करवीर पीठाचे मधुसूदन महाराज त्या ठिकाणी घेऊन आले. एवढं वय झालेलं होतं, हाताला धरून त्यांना आम्ही आणलं गाडीतून. पण मंदिराजवळ गेल्यानंतर आमचा हात झटकला आणि लगेच शिडीवर एकटेच चढले. आम्हाला कळस घेऊन पळावं लागलं त्यांच्या मागं. त्यांनी कळस बसवलेली जागा आहे. म्हणून आपण ते सांगतील आपल्याला किती तारखेला आपल्याला जायचंय, ती आपली जागा वाचली पाहिजे. आम्ही त्या ठिकाणी रात्रंदिवस तुकाराम तुकाराम भजन केलेली माणसं आहेत बरं का, रात्रंदिवस भजन केलेली माणसं आहेत. म्हणून आपली जागा ही पवित्र राहिलीच पाहिजे. हा, मधुसूदन महाराज सुंदर म्हणायचे महाराज, अ तुकाराम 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 तुकाराम. आता थोडंसं मला भरून आलंय म्हणून मी वन उंच म्हणत नाही, कारण आपण सुद्धा साथ द्या. आणि चलो मुंबई म्हणलं का सर्वांनी निघा. आणि मधुसूदन महाराज आहेत, आमचे सगळी वारकरी मंडळी आहेत, सर्वांनी साथ देऊन आपल्याला आपला भामचंद्र डोंगर वाचवायचा आहे. सर्वांना ही विनंती, भामचंद्र डोंगर ऐका. आज घोराडेश्वर डोंगर जो आहे त्या डोंगरावर दिवसभरातून, ताई बोलू का आता, दिवसभरातून पाच ते दहा हजार जोडपे तिथं जातात हो. साधक तिथून खालून पळत खाली निघून आले महाराज. साधकांना अभ्यास करता येत नाही, तिथून खाली आले, त्यांना अभ्यास करता येत नाही. तसं भंडारा डोंग भामचंद्र डोंगर जर आपला तसा झाला तर आपल्या विद्यार्थी महाराज मंडळी घडणार नाही. याकरता सर्वांना विनंती आहे की त्यांनी जे दाखवलंय, पाहिल्या पाहिल्याच मला डोळ्यात पाणी आलं मधुसूदन महाराजांना. अभ्यासक व्यक्ती महाराज, व्यक्तिमत्व खूप मोठं आहे, साधना भरपूर केलेली आहे, त्याग आहे. म्हणून आपण सर्वांनी सहकार्य करावं.